पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माय इंग्लिश बुक 2 मधील मागील घटकामध्ये तुम्ही अक्षरे, वर्ड्स यांचं अध्यापन केलेलं आहे पहा. आणि आपला हा घटक आहे पहा रीडिंग टाइम, म्हणजे वर्ड्सचं वाचन करणे, चित्रांचं वाचन करणे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता हे माझ्या हातामध्ये काय आहे रे? What is this? Ruler. Very good. This is ruler. हा पहा, आता हे पहा बरं काय आहे? काय? बॉक्स. Very good. काय? This is a box. छान सांगताय बरं का तुम्ही. Very good. हा, what is this? Orange. Very good. This is orange. आवडतं ना फळ खायला? खाता की नाही फळं? फळं खायची बरं का सगळ्यांनी. आपल्या शारीरिक वाढीसाठी फळांचा आपल्याला खूप उपयोग होतो पहा. हा, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, what is this? This is pencil. Very good. Pencil. He pencil आपण लिहिण्यासाठी वापरतो. वापरते की नाही आपल्याला लिहायला? आणि सगळं लिखाण आपण पेन्सिलनीच करतो असं नाही. हा, हे काय आहे? What is this? This is pen. पेननी पण आवडतं की नाही लिहायला तुम्हाला? पेन्सिलचा तर वापर करतात, पण पेन सुद्धा आवडतो. आवडतो ना सगळ्यांना? Very good. पहा आता हा काय आहे रे? What is this? Okay, this is a ball. Ball तर तुम्ही सगळेजणच खेळतात आहे की नाही? बॉल, फुटबॉल, क्रिकेटचा बॉल, हे पण ते बॉल घेऊन खेळता की नाही तुम्ही? छान. आता हा पहा विद्यार्थी मित्रांनो, हा एक बॉक्स आहे आणि मी तुम्हाला हा पण एक बॉक्स दाखवलेला आहे पहा. This is a box. This is a box. आता हे दोन बॉक्स आहेत पहा. This is a small box. This is a big box. म्हणजे लहान आणि मोठा दोन बॉक्स आहेत पहा. हे पहा, हे काय आहे? What is this? Glass. वा, अगदी बरोबर. This is a glass. हा ग्लास आपण पाणी पिण्यासाठी वापरतोय की नाही? Very good. तर पहा, आता हे आपण चित्र आणि त्यांचे नावे हे वाचतोय पहा. तर त्या वर्ड्सचं वाचन करायचं आहे आपल्याला. आता सांगा बरं काय आहे?
BAT. काय रे? BAT bat. Very चित्रानेच पाहिलंय. आणि बॉल बरोबर खेळायला बॅट पण असते की नाही? मग हे BAT bat हे शब्द आहे पहा, वाचा बरं सगळ्यांनी. BAT bat. Very good, खूप छान, हुशार आहेत बरं का तुम्ही सगळेजण, छान वाचन करतायत पहा. हा, आता पुढे सांगा. आता पहा, आपण हे चित्र पाहिलं होतं की नाही? हा, हे काय होतं? ग्लास. मग ह्या ग्लासचं पहा काय? GLASS glass. काय हे शब्द काय म्हणा बरं? GLASS glass. Very good, खूप छान वाचतायत बरं का. हे पहा बरं, कोण सांगतंय? बुक. व्हेरी गुड, बरोबर. BOOK book. वाचा परत. BOOK book. Very good. Book म्हणजे पुस्तक तर आपल्याला नेहमीच लागतंय, रोज आपण त्या पुस्तकातला अभ्यास करतोय की नाही? छान. आता हे काय सांगा बरं? Moon. Very good. Moon, MOON, moon म्हणजे काय रे? चंद्र. आणि कुठं असतो रे तो? आकाशात. व्हेरी गुड, अगदी बरोबर. पाहिलाय का तुम्ही चंद्र? गोल आकाराचा असतो ना? छान. आणि हे काय आहे सांगा बरं? काय आहे हे? Star. Very good. STAR star. ती पण कुठं असते रे स्टार? आकाशात. स्टार म्हणजे चांदणी. चांदणी आकाशामध्येच असतात पहा. आणि हे पहा बरं, आता हे चित्र पण आहे आणि नाव पण आहे. Reading time. Very good. BALL ball म्हणजे चेंडू. तर अशा प्रकारे आपल्या दुसरीच्या पुस्तकामधील घटक आहे रीडिंग टाइम. आता हे चित्र आणि वस्तुरूपाने तर आपण पाहिलेलंच आहे. आता आणखी चित्रे पहा बरं का. आता हे काय रे? आपल्या घरी पाळीव प्राणी पण असतात. तर हे कोणता पाळीव प्राणी आहे? गाय. Very good. हा, काय म्हणतात त्याला? काऊ. COW cow. काऊ म्हणजे गाय. आता हे आपण पाळतो पण बरं का, आणि तिचा उपयोग तर आपल्याला दुधासाठीही होतो. COW cow. छान वाचतायत बरं का, ओळखतात पण बरोबर. आता हे सांगा बरं, हा कोण आहे रे? बापरे, पाहिल्याबरोबर भीती वाटते ना. लायन. कुठं राहतो हा माहिती आहे? जंगलात. अगदी बरोबर. आता पहा, गाय पाळीव प्राणी ते आपण पाळतो, आणि हा लायन तो कुठं राहतो? जंगलामध्ये. LION lion म्हणजे सिंह. हा जंगली प्राणी पहा, हा जंगलात राहणारा प्राणी. त्याचबरोबर पहा, हा सुद्धा कोणता प्राणी रे?
टायगर. टायगर कुठं राहतो माहिती आहे ना? हा पण जंगलातच राहतो. TIGER, tiger. Lion आणि टायगर पाहिल्यावर आपल्याला भीती वाटते की नाही? हे जंगली प्राणी आहेत पहा, जंगलातले प्राणी आणि आपले पाळीव प्राणी. पहा पुढं, हा कोण आहे रे? डिअर. Very good. कोण आहे? डिअर. डिअर म्हणजे हरिण. छान वाचतायत बरं का तुम्ही. आणि हा बघा बरं, हा तर तुमचा घराचं राखण करणारा dog. Very good. DOG dog. कोण आहे हा? कुत्रा. आपल्या घराचं राखण करतो आणि तुमच्याबरोबर कधी कधी खेळतो पण बरं का, तुमच्या मागे पळतो, पुढे पळतो, आहे की नाही? आवडतो ना तुम्हाला डॉग? छान. आता हे पहा, हे चित्र आणि हे शब्द सांगा बरं. कॅट. Very good. Cat म्हणजे मांजर. CAT cat. Cat म्हणजे मांजर. मांजर पण असते ना आपल्या घरी? खेळता ना तुम्ही मांजरी बरोबर? आवडते की नाही तुम्हाला तिच्याबरोबर खेळायला? Very good. आता हा पहा, हा कोण आहे रे? हॉर्स. Very good. Horse पहा, शर्यतीमध्ये सुद्धा हॉर्स पाहिलेला असेल. काहींच्या घरी असतो बरं का हॉर्स म्हणजे घोडा. HORSE. पाहिलाय का तुम्ही? घोडा आहे ना? आवडतो ना घोडा? ओके. आता पहा, हा सुद्धा आपला कोणता प्राणी रे? हा पाळीव प्राणीच आहे, पण कोणता आहे? बैल. Very good. Ox. OX ox. Ox म्हणजे बैल. हा पण आपण पाळतो पहा. हा शेतकऱ्यांना शेतात काम करण्यासाठी मदत करतो. म्हणजे आता हे चित्र आणि शब्द याच्यातले पाळीव प्राणी काही, जंगली प्राणी काही, ह्या रीडिंग वर्ड्समध्ये, रीडिंग टाइममध्ये आपण हे वर्ड्स पाहिलेले आहेत पहा. आता यानंतर आपण अधिक माहिती मिळवूया. पहा मुलांनो, आपलं रीडिंग टाइम यामध्ये read the following word, choose any 5 word, draw a picture using the word you have chose. म्हणजे आपल्या ह्या शब्दांमध्ये तुम्हाला जे चित्र, जे शब्द आवडल त्याचं आपण चित्र काढायचं आहे पहा. आता आपण आधी वाचूया पहा. माझ्या मागे म्हणा बरं तुम्ही. Sun, bat, ball, cup, egg. Very good. परत वाचूया. SUN sun. SUN sun. Sun म्हणजे सूर्य. BAT bat. BAT bat. BALL ball. BALL. पुढे पहा, CUP cup. म्हणा परत, CUP cup.
E double G म्हणा egg, E double G egg. छान वाचतायत बरं का. करा आणि सराव. आता पहा खाली सर्कल म्हणा, circle, CIRCLE circle. Very good, छान वाचतायत पहा. Triangle, TRIANGLE triangle. परत म्हणा TRIANGLE triangle. हा, पुढे पहा square, SQUARE square. परत एकदा वाचू आपण. हा, SQUARE square. हा, पुढे पहा GLASS glass, GLASS glass. Glass तर आता आपण चित्रात पण पाहिलाय आणि पाणी पिण्यासाठी पण वापरतो. हा, हे पहा बरं आता कोण वाचतंय? ओके, काय रे? Apple, APPLE apple. Apple तर आवडतच ना खायला. ऍपल म्हणजे सफरचंद आहे की नाही? खातात ना तुम्ही रोज? Very good. हा, पुढे पहा, हे काय आहे? Mango, MANGO mango. Mango म्हणजे आंबा. आंबा तर सगळ्यांचाच आवडीचा आहे. परत एकदा वाचूया, MANGO mango. हा, इकडे पहा आता पुढे pencil, PENCIL pencil. हा, पुढचा शब्द कोण वाचतंय? Star. Very good. STAR star. वाचा परत, STAR star. Moon, MOON moon. म्हणा बरं, MOON moon. पुढे काय? पॉट, POT pot. छान, भारी वाचतायत बरं का तुम्ही. परत एकदा आपण हे सगळे शब्द वाचूयात. आता माझ्या मागे सगळ्यांनी फक्त शब्दाचं वाचन करायचंय. पहा, अक्षर आणि शब्द पण आपण वाचलेले आहेत. हा, परत एकदा म्हणा, sun, bat, ball, cup, egg, circle, triangle, square, glass, apple.
Mango, pencil, star, moon, pot अशा प्रकारचे हे शब्द पहा आपण वाचलेले आहेत आणि तुम्ही अजून तुमच्या पुस्तकामध्ये किंवा इतर चित्र शब्द यांचे वाचन करू शकता. पहा आता इथं पहा आपण जे काही शब्द वाचलेले आहेत पहा इथं. आता तुमच्या आवडीचं जे चित्र असेल, तुम्हाला जे आवडतंय ह्या शब्दामधून, किंवा तुम्ही वेगळं पण हे करू शकता पहा. तर ते चित्र आपण तिथं काढू शकतो पहा. आता माय पिक्चर म्हटलेलं आहे पहा पुढं. पहा इथं हा बॉक्स दिलेला आहे आणि इथं माय पिक्चर म्हटलेलं आहे. मग इथं तुम्ही हे चित्र आता समजा आपण सर्कल काढूया. हां पहा बरं, चला करा बरं तुम्ही प्रयत्न, सर्कल काढायचा. कसंही येऊ द्या पहा, थोडासा डबल हे करा. आपण ट्राय करतोय ना, माय पिक्चर, मला जमेल तसं आपण चित्र काढूया. काढला? ओके. आता तुमच्या याच्यामध्ये पहा एक तुम्हाला जे आवडेल ते. आता आपण एक ट्रायंगल पण होतं पहा, आपल्या भौमितिक आकारामध्ये आहेत पहा ते. ट्रायंगल म्हणजे त्रिकोण. पहा आपण ते पण काढू. काढा बरं तुम्ही. काढलं का? काढा बरं. हा छान, खूप छान काढतायत बरं का. Very good. आता पहा आपण आणखी शब्द तुमच्या आवडीचं पहा बरं. इथं पहा बरं तुम्हाला कोणतं आवडतंय, कोणतं काढायचं बरं? सन. Very good. सन तर सगळ्यांनाच हे नाही का, सकाळी उघडतो ना सूर्य. आपण सनचं चित्र काढूया पहा. हा काढा बरं गोल. काढला का? हा काढा ही रेषा. तर थोडासा वाकडा तिकडे येईल बरं का, या सगळ्यांचा सारखा नाही येणार, येऊ द्या. आपण काढायचा प्रयत्न करायचा, परत परत प्रयत्न करूया आपण. चला सूर्याचे चित्रे काढा, कसंही येऊ द्या, काढा, करा प्रयत्न. व्हेरी गुड, छान काढतायत. हा काढा बरं सगळ्यांनी, छान. तर मुले बरं का तुम्ही खूप छान काढतायत पहा. काढला का? Very good. आता पहा पुढचं चित्र घेऊया आपण. कोणतं चित्र काढायचं बरं? हा कोणतं काढायचंय तुमच्या आवडीचं आणखी? कप. Very good. Cup लागतो की नाही आपल्याला? दूध चहा प्यायला आहे ना. हा चला आपण काढूया. हा चला काढला का? Very good. चला काढा. तर मुले छान काढतायत बरं का. हा चला पुढे आपण आता छानपैकी ट्री काढूया. ट्री म्हणजे काय रे? काय रे? झाड. काढा बरं. ट्री आहे का नाही? हे झाड आपल्याला सावलीसाठी उपयोगी पडते की नाही? झाड सावली देते ना. झाडाचे तर खूपच उपयोग आहेत पहा. त्याच्यापासून फळं मिळतात, सावली मिळते, पाना फुलांचा उपयोग होतो, आहे की नाही? मग हे ट्री काढा बरं सगळ्यांनी. छान. आता तुम्ही लिहिण्यासाठी जे वापरता ते काढू पहा आपण. पेन्सिल. थांबा एक मिनिट, थोडस ना ते छान काढू आपण. पहा मोठा आकार झाला बरं का. हा करा प्रयत्न सगळ्यांनी. काढतायत का? थोडस वाकडं येते का रे? परत काढूया आपण. परत प्रयत्न करा सगळ्यांनी. चला काढा बरं. ओके. हा पहा आता आणखी कोणतं काढायचं रे तुम्हाला चित्र? स्क्वेअर. ट्रायंगल काढला, सर्कल काढला, स्क्वेअर. तुम्हाला जे वाटेल ते चित्र तुम्ही काढू शकता. स्क्वेअर काढूया आपण. पहा पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आणखी वेगवेगळे चित्र शब्द घेऊन आपण काढू शकतो. पहा आपल्या याच्यामध्ये कोणतेही शब्द घ्या. आता आपण इथं घेतलेले आहेत हे शब्द घ्यावेत असं काही नाही. तुम्हाला जे आवडेल ते ऍपल, एग, ग्लास, पॉट, आणखी राहिलेले चित्र स्टार, आणखी तुम्ही कोणतेही काढू शकता. पहा बॅट, मँगो, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ह्यामधून ते ते चित्र तुम्ही काढू शकता. तुमच्या पुस्तकामध्ये आणखी वेगवेगळे चित्र शब्द असतील पहा, ते सुद्धा शोधा आणि त्याचा चित्र काढण्याचा आणखी सराव करा. पहा आवडलं ना तुम्हाला हे शब्द, ते पाहायचा, जे आवडेल त्याचं चित्र काढायचं. अशा प्रकारे हा आपला रीडिंग टाइम हा घटक आहे पहा. आणि याचा वाचण्याचा आणि चित्र काढण्याचा पण अधिक सराव करा.
हां, पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याच पुस्तकामधला रीडिंग टाइम हा घटक आपण पाहिलेला आहे. पहा, वाचले की नाही तुम्ही छान चित्र, शब्द आणि त्याची चित्र पण काढलेत. पहा, शब्दांचं तर वाचन तुम्ही केलेलंच आहे. आपला हा घटक शेवटचाच आहे पहा, आणि त्या चित्रांचा पण तुम्ही काढण्याचा प्रयत्न पण केलेला आहे. तर अधिक प्रयत्न करा आणि आपल्या पेन्सिल खोडरबर घेऊन त्यांनी काढलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला रंग पण भरता येतील. म्हणजे अशा ह्या रीडिंग टाइम्स या घटकामध्ये तुम्ही छान छान चित्रांचा, आवडेल त्या चित्रांचा वापर म्हणजे चित्र काढा आणि त्याचा वाचण्याचा पण सराव अधिक करा. तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद. नमस्कार.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.